दरम्यान यावेळी चंद्रकांत पाटलांच्या ठरावाला अनुमोदन देताना गोपीचंद पडळकर यांनी अनेक विशेषणं लावली. पाहूया ते नेमकं काय म्हणाले.
अरे आज माझ्या एकट्याच्या चेहऱ्यावरती नाही, महाराष्ट्र महाराष्ट्रातला गावगाड्यातला जो माणूस आहे, शेतकरी आहे, कष्टकरी आहे, उपेक्षित आहे, बहुजन आहे, त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आज हास्य फुललेलं आहे. दोन हजार एकोणीसला ज्या अ, जनतेने माननीय देवाभाऊंना मुख्यमंत्री पदासाठी बहुमत दिलं होतं, त्यांचा विश्वासघात केला आणि त्या विश्वासघातामध्ये जे आनंदात होते, मजेत होते, त्यांना दोन हजार चोवीसला त्यांच्या ढुंगणावरती लात घालून त्यांना राजकारणातून बाहेर जनतेने काढलेले आहे. आणि पुन्हा तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती माननीय देवाभाऊ उद्या संध्याकाळी पाच वाजता विराजमान होत आहेत. याच्यासारखा दुसरा आनंद माझ्या आयुष्यात असू शकत नाही. ज्या व्यक्तिमत्वावरती गेली पाच वर्ष त्यांना अपमानित केलं गेलं, त्यांच्यावरती टीका टिप्पणी केली गेली, जातीवाद प्रचंड केला गेला, त्या सगळ्याला उत्तर महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेलं आहे. आणि माझ्यासाठी आजचा दिवस खूप खूप आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं आजचा आणि उद्याचा दिवस लिहिला जाईल.